हे सगळ्यांचं मनापासून आभार, स्वागत आणि मॅडम सगळ्या शिक्षकांचे आभार, कारण आम्हाला वर्ग दिला, आम्हाला परमिशन दिली आणि सगळ्या मुलांनी एवढी मेहनत घेतली, त्याच्यासाठी सगळ्यांचं परत एकदा मनापासून आभार. आणि खरं तर ह्या कार्यक्रमाला सूत्रसंचालनाची गरज नाहीये, कारण ज्यांनी आयुष्याची सूत्र शिकवली त्यांच्या पाठीमागे आम्ही सूत्रसंचालन करणार. आम्हाला आमचा फक्त वर्गच आहे.
कसे आहात तुम्ही सगळे? मला खूप आनंद झाला मी शाळेत आली म्हणून.
या शाळेतून मला खूप काही गोष्टी भेटल्या, म्हणजे माझ्यातल्या ज्या कला होत्या, म्हणजे क्रिएटिव्हिटी, सगळ्या म्हणजे इथूनच त्या सुरू झाल्या.
कॉलेजला मस्तीची होतात लफडी, नावांच्या जागेवर प्रेमांची कोडी. स्कूल में रोजाना जाने का अलग था मजा, स्कूल में जाने दो ना जरा. शाळेचा पहिला दिवस आठवतो?
भिजलेले रस्ते आणि शाळेत जायचं म्हणून भिजलेले डोळे, सगळं काही नवीन. नव्या बाई, नवा वर्ग. आवर्जून पकडलेला मागचा बेंच आणि मागच्या बेंचवरून पाहिलेली.
मित्रांनो, माझं नाव विजय भागवत आहे. मी या शाळेत पहिलीपासून आहे. पहिली ते मस्त पण 10वीपासून मी इथे शाळेत शिकून गेलो. पुढं नंतर मी जे कष्ट वगैरे करून आज MIS पदावर पोहोचलोय. मी टेलिपरफॉर्मन्समध्ये कामाला आहे MIS पदावर.
वाटतं की ऐकायला पाहिजे होतं तेव्हा. खूप खूप आठवतं आता ते दिवस, खूप आठवतं, खूप चांगलं वाटतं, पण खूप मिस होत तो दिवस. आणि तुम्ही सगळं माझ्या एका येणे एवढं भेटायला भेटलं, मला वाटलं नव्हतं की मी परत शाळेत येईल आणि भेटेल अशी. आणि शिक्षक लोकांनी पण परमिशन दिली, मॅडमनी पण परमिशन दिली, त्याच्यामुळे thank you.
करते. शाळेच्या तर भरपूर आठवणी आहेत. तसं ढोले सरांचा डायलॉग अजूनही विसरली नाही मी. पाचवीला असताना मारलेला. विचार करा, आपण कसला विचार केला. आणि सावंत सर, लीना मॅडम आणि संध्या मॅडम यांची छडी कधीच लागत नाही. कोणताच मुलगी यांची छडी नाही आजपर्यंत.
आणि मी आता सध्या माझी आणि माझ्या मित्राची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. माझा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट डिलिव्हरी मी त्यांच्या वेंडरशिप आहे. त्यांना माझ्या स्वतःच्या गाड्या पण आहेत, माझ्या मित्राच्या गाड्या आहेत आणि प्लस आम्ही सब वेंडरच्या गाड्या तिथं लावतो आणि मी तिथं कंपनी 30% पार्टनर आहे.
दहावीपर्यंत याच शाळेत शिकलो. प्लस मी आता राहतो बदलापूरला, म्हणजे तिथेच राहतो पहिल्यापासून. आणि तिथून माझा फॅमिली बिझनेस आहे माझा, तो घरच्यांचाच मी सांभाळतो पूर्णपणे. आणि दुसरी गोष्ट अशी की मला प्रज्ञा मॅडम आणि विद्या मॅडम त्यांचा मला खूप सपोर्ट झालेला आहे दहावीत असताना, शाळेतून निघताना वगैरे, कारण की मी लांब राहायचो, त्यामुळे माझ्या सुट्ट्या पण बऱ्याच होत होत्या. त्याच्यामुळं ते मला ते म्हणजे खूप मदत केली आणि म्हणजे खूप मला एकदम खूप सपोर्ट केला. डान्सच्या वेळेस पण त्यांनी मला खूप घरी वगैरे बोलून ऑफिसला थांबवायचे की लेट झाला, लवकर ट्रेन बंद झाल्या किंवा काय झालं. त्यामुळे ते मॅडम माझे खूप म्हणजे खूप माझी काळजी करून मला लवकर पाठवत असायचे. आणि प्लस मला सगळे सगळे सराई मॅडमनी सरांनी खूप मला सपोर्ट केला, त्याबद्दल तुम्हाला मी अभिनंदन करतो.
सासरचं नाव प्रज्ञा विशाल शिंपी आणि माझं झालंय ग्रॅज्युएशन TYBCom आणि गृहिणी आहे. आणि हे बघून मला खूप आनंद होत आहे की आपण एकत्र आहोत, सगळे व्हॉट्सअप ग्रुप कनेक्ट केलेले आहेत, तर मला हे बघून खूप आनंद होतो. आणि आपले सगळे सर शिक्षक खूप म्हणजे आहेतच.
शाळा कशी सुटली ना कॉलेजची, केलं, असं वाटलं कॉलेज खूप चांगलं असेल, पण नाही. त्याच्यानंतर लग्न पण लवकर झालं, 12वी झाली, 12वी नंतर लगेच लग्न झालं. मग हा सगळा ग्रुप मला 10 वर्षांनी भेटला. हा कॉन्टॅक्ट मध्येच नव्हता माझ्या. हे सगळेजण भेटत होते, कारण मी डायरेक्ट गुजरातला शिफ्ट झाले. मी मुंबईमध्ये आहेच नाही, कमीत कमी 12 वर्ष झाले. आणि जसं कॉन्टॅक्ट मध्ये हे झालेत ना, नेहमी कोणाचं लग्न सगळ्यांचं अटेंड केलंय मी, कोणाच्या लग्नात नाही काय नाही, सगळे बोलायचे मला की तू येतच नाही, तू येतच नाही. मी फक्त एकच मेसेज केला की आपण भेटू तर शाळेत भेटू. तर त्या एका मेसेजवरून मला एवढा रिस्पॉन्स दिला नाही ह्या सगळ्यांनी की किरण लांबून येते, प्रत्येक वेळेस किरण लांबून येते. काल पण एकदम झालं तर कॅन्सल झाला, कॅन्सल नाही करायचं, किरण लांबून येणार आहे. खूप म्हणजे. आणि आता असं वाटतं की खरंच शाळा चांगली होती.
बोलायचं होतं की हे Get Togetherचं प्लॅनसाठी आम्ही एवढं मेहनत घेतली ना, म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं की होईल म्हणून, कारण नुसतं ते डेट कॅन्सल वगैरे आणि खूप कमी लोकांनी यामध्ये म्हणजे मेहनत घेतली, कारण काही लोकांचा ना असं रिस्पॉन्सच नव्हता, त्यांना असं भेटायचं होतं का नाही असं काही जाणवलंच नाही. पण आम्हाला असं वाटत होतं ठीक आहे ते नाही घेते तर आम्ही तरी करूया. आणि खरंच म्हणजे खूप छान वाटतंय की शाळेचे दिवस आठवले. सावंत sir, Ingale sir.
मी या शाळेमध्ये बालवाडीपासून आहे आणि जेव्हापासून मी या शाळेमध्ये इंटर केलं तेव्हापासून माझे नुसते नुसते भांडणं, मस्ती, मारामारी. मला सगळ्यात पहिलं आठवतंय की मी बालवाडीमध्ये जेव्हा माझी मम्मा इथे टीचर होती हॉस्टेलमध्ये, तर मम्मी मला रोज सोडवायला यायची आणि तेव्हा लोखंडे मॅडम होत्या.
हॉस्टेलमध्ये.
मला अजूनपर्यंत आठवतंय मी लोखंडे मॅडमला इतक्या जोरात चावली. आणि मम्मी अजूनपर्यंत मला आठवण करून देते की तू शाळेत जायला थोडाही इंटरेस्ट नव्हता त्याला. रोज मम्मी सोडायची आणि मी रोज पळत तिच्या मागे हॉस्टेलमध्ये जाऊन लपून जायची. तसंच मग माध्यमिकमध्ये पण आले. माध्यमिकमध्ये पण अभ्यासात तर एवढी गोडी नव्हतीच मला आधीपासूनच. मला जास्त करून डान्स आणि स्पोर्ट्समध्येच होती, ज्याच्यामध्ये लीना मॅमने मला खूप जास्त सपोर्ट केला. माझी इच्छा होती अजून पुढे जायची सनप्पासोबत, कारण सनप्पा आणि मी नेहमी पार्टनर्सच राहिलो डान्समध्ये, पण तो आज खूप मोठ्या पदावर गेलाय.
खोई खोई आंखों में जो मीठे मीठे सपने हैं, क्या ये दिल करे। पहले पहले दिन की ये नई नई सुबह है, आओ चिल करें। गम को चबाते जाए, सबको बताते जाए अपनी हसरतें। यार मत भूले जगह है ये बड़ी कुल, सुनो सुनो जरा let me से। भूलेंगे हम तो नहीं, सोचेंगे हम भी कभी स्कूल के ये दिन सभी आएंगे ना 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 ना, सीखेंगे हम ये यही है क्या गलत क्या सही, स्कूल के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, आएंगे ना, आएंगे ना.
Yo, listen up now, school's out.
Theory में कमजोर है, प्रैक्टिकल चैंपियन. तोड़ दे हम दीवारों को, है बोन्स में कैल्शियम. पढ़ने से जो हो ना हो, टीचर से प्यार हो, फ्यूचर हो रस्ते पे, आंखों में स्टार्स हो. डर वाले घर छोड़े, जो भी मिले उसे छेड़े, मस्ती में चले. कीड़े बने खाने लगे ऐसे क्यों किताबों को चश्मे लग गए. साइंस पढ़े, आर्ट्स पढ़े, दिन पढ़े, रात पढ़े, कुछ भी ना पढ़े. सर पे जो डंडे हैं, सिलेबस गंदे हैं, फिर भी हम कहें भूलेंगे हमको नहीं, सोचेंगे हम भी कभी स्कूल के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, सीखेंगे हम ये यही है क्या गलत क्या सही. स्कूल के ये दिन सभी आएंगे ना, ना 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 ना, आएंगे ना, आएंगे ना.